बॉलिवूड अभिनेता पंकज त्रिपाठी यांच्या घरावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. शनिवारी संध्याकाळी त्यांच्या बहिणीचा आणि भाऊजींचा मोठा अपघात झाला. या अपघातामध्ये त्यांच्या भाऊजींचा मृत्यू झाला असून बहिणीची प्रकृती चिंताजनक आहे. सध्या तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यामध्ये या अपघाताचा व्हिडिओ समोर आला आहे. धनबादमधील जीटी रोडवर पंकज त्रिपाठींच्या बहिणीचा आणि भाऊजींच्या कारचा भीषण अपघात झाला. या अपघाताचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहे, ज्यात हा भीषण अपघात कसा झाला ते दिसून येत आहे. पंकज त्रिपाठीचे भाऊजी रस्त्यावर भरधाव वेगाने येत होते. त्याचवेळी त्यांची कार अचानक डिव्हायडरवर धडकली. दरम्यान पोलिसांच्या माहितीनुसार पंकज त्रिपाठीचे भाऊजी राकेश तिवारी कार चालवत होते आणि कारवरचं नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाला. हा अपघात झाल्यानंतर स्थानिक नागरिकांनी राकेश आणि सरिता यांना तात्काळ रुग्णालयात दाखल केले, परंतु राकेश यांना डॉक्टरांनी मृत घोषित केले, तर सरिता गंभीर जखमी असून तिच्यावर उपचार सुरू आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.